सत्तेत आल्यापासून Mahayuti त इन्कमिंग जोरात सुरू आहे, त्यातही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जास्तच. आता काँग्रेसचं पुण्यातलं एक मोठं नाव म्हणजेच Ravindra Dhangekar हे सुद्धा हाती धनुष्यबाण घेणार आहेत. पुण्यात पत्रकार परिषद घेत आपण Congress सोडत असल्याचा निर्णय धंगेकरांनी जाहीर केला. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेऊन शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. पण धंगेकरांच्या एंट्रीमुळे शिवसेनेला काय फायदा होणार? शिवसेनेत जाऊन धंगेकरांना काय फायदा होणार? आणि धंगेकरांनी Congress का सोडली? सर्व जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Shiv Sena, मनसे, Congress आणि आता पुन्हा Shiv sena असा धंगेकरांचा राजकीय प्रवास आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेतून झाली. जेव्हा राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले तेव्हा धंगेकर यांनी सुद्धा शिवसेना सोडली आणि त्यांनी मनसेत प्रवेश केला. तिथे ते नगरसेवक सुद्धा झाले. पुढे दोन हजार नऊ साली मनसेकडून विधानसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीत धंगेकरांचा भाजपच्या गिरीश बापट यांनी सात हजार मतांनी पराभव केला. पुढे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मनसेकडूनच त्यांनी निवडणूक लढवली, पण यावेळी त्यांची लोकप्रियता आणखी कमी झाली आणि त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. नंतर धंगेकरांचं मन मनसेत रमलं नाही. त्यानंतर त्यांनी तत्कालीन भाजपा राज्यसभा खासदार संजय काकडे यांची भेट घेऊन भाजपामध्ये पक्षप्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण कसबा मतदारसंघातून काही पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केला. मग दोन हजार सतरा साली त्यांनी तत्कालीन प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये त्यांना कसबा मतदारसंघातून तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती, पण काँग्रेसने तेव्हा अरविंद शिंदेना उमेदवारी दिली, ज्यांचा भाजपच्या मुक्ता टिळक यांनी पराभव केला. पण दोन हजार तेवीस साली मुक्ता टिळक यांच्या निधनामुळे या मतदारसंघात पोटनिवडणुका झाल्या. या पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून त्यांना संधी मिळाली. त्यांनी या संधीचं सोनं केलं. Ravindra Dhangekar अकरा हजार पेक्षा जास्त मतांनी विजयी झाले. धंगेकरांची लोकप्रियता बघता महाविकास आघाडीने दोन हजार चोवीस मध्ये त्यांना लोकसभा निवडणुकांसाठी पुण्यातून उमेदवारी दिली. पण या निवडणुकीत त्यांचा भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांनी जवळजवळ एक लाख तेवीस हजार मतांनी पराभव केला. त्यापाठोपाठ सहा महिन्यांनी त्यांनी कसबा पेठ मतदारसंघातून पुन्हा विधानसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांना भाजपा उमेदवार हेमंत रासणे यांनी एकोणीस हजार मतांनी पराभूत केलं. आता काही दिवसांआधी त्यांनी गळ्यात भगवा घातलेला फोटो स्टेटसला ठेवला आणि Ravindra Dhangekar पुन्हा शिवसेनेत प्रवेश करणार अशा चर्चा होऊ लागल्या. त्यातच त्यांनी शिंदेंची भेट सुद्धा घेतली आणि आज पत्रकार परिषद घेत त्यांनी शिवसेनेतील पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब केलाय. एखादा पक्ष सोडताना दुःख होतं याचं कारणच नाही, शेवटी आपण माणूस आहे. कार्यकर्ते बऱ्याच दिवसांपासून ऐकत नव्हते. मी मतदारांशी संवाद साधला, त्यांचं म्हणणं आता आमची कामं कोण करणार, तुम्हाला जनतेची कामं करावी लागतील, मात्र सत्ता असल्याशिवाय कामं होत नाहीत. याच काळात मी एकनाथ शिंदे यांना भेटलो होतो. तसंच मी आमदार असताना आणि ते मुख्यमंत्री असताना त्यांनी माझ्या मतदारसंघातील कामं मार्गी लावण्यासाठी सहकार्य केलं होतं.
त्यांचा चेहरा जनतेत लोकप्रिय आहे, त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की सर्वसामान्यांमध्ये लोकप्रिय असलेल्या या चेहऱ्याबरोबर जाण्यास काहीच अडचण येणार नाही. त्यामुळे आज संध्याकाळी मी त्यांना भेटणार आहे, त्यानंतर आमचा जो निर्णय होईल तो आम्ही जाहीर करू, असं ते या पत्रकार परिषदेत म्हणाले. थोडक्यात Congress मध्ये कोणाशी नाराजी असल्यामुळे नाही, तर मतदारसंघातील लोकांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांनी हा निर्णय घेतलाय. या निर्णयाचा शिवसेनेला चांगला फायदा होऊ शकतो. पुण्यात शिवसेनेकडे हवा तसा चेहरा नाही, त्यामुळे धंगेकरांना पुण्यात शिवसेना शिंदे गटाचं नेतृत्व करण्याची उत्तम संधी मिळू शकते. शिवसेना सध्या सत्तेत असल्यामुळे त्यांना सत्ताधारी असण्याचे फायदे देखील मिळू शकतात. धंगेकरांना विधानसभा आणि लोकसभेला मिळालेली मतं बघता आगामी महापालिका निवडणुकीत धंगेकर शिवसेनेला फायदेशीर ठरू शकतात. पुण्यात महापालिका निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेच्या जास्तीत जास्त जागा जिंकून देण्याचं काम धंगेकर करू शकतात. पुणे हे तसं भाजप आणि राष्ट्रवादी Congress चं वर्चस्व असलेली जागा आहे. एकनाथ शिंदेंना पुण्यात पक्षाचं वर्चस्व निर्माण करण्याची संधी आहे. धंगेकरांमुळे शिंदेंची शिवसेना पुण्यात ऍक्टिव्ह होऊ शकते किंवा हाच एकनाथ शिंदे यांचा प्लॅन असू शकतो. दरम्यान Ravindra Dhangekar यांनी पक्ष सोडल्यामुळे Congress ला धक्का बसलाय, पण शिवसेनेसाठी Ravindra Dhangekar आणि रवींद्र धंगेकरांसाठी शिवसेना किती फायद्याची ठरेल हे येत्या काही काळातच स्पष्ट होईल. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.